पिंगा घालते, झिम्मा खेळते, पिंगा घालते.
झिम्मा खेळते पिंगा घालते, झिम्मा खेळते पिंगा घालते.
संसाराच्या रिंगणात सखू नाचते.
संसाराच्या रिंगणात सखू नाचते, संसाराच्या रिंगणात सखू नाचते.
सखू सुख शोधिते, सखू सुख शोधिते.
सुख शोधिते सखू.
सुखासाठी सखूबाईनं लगीन थाटलं, सुखासाठी सखूबाईनं लगीन थाटलं.
सुखासाठी सखूबाईनं लगीन थाटलं, सुखासाठी सखूबाईनं लगीन थाटलं.
हो, एकदा सखूला समजलं की खरं सुख आपल्याला प्रपंचामध्ये आहे, लगीन केल्याशिवाय आपल्याला खरं सुख मिळणार नाही. आणि म्हणून सखूने आपल्याला पाहिजे तसा नवरा निवडला आणि आपल्या प्रपंचाला सुरुवात केली. आणि पहिला दिवस गेला, दुसरा गेला, तिसरा गेला, करता करता नऊ दिवस गेले. नऊ दिवसामध्ये झाडू मारायला नुसती साकू सखू बाहेर आली की सासूने लगेच झाडूला हात घातला. सुनबाई, अगं तू कशाला बाहेर आलीस, मी आहे ना. नवतीचे नऊ दिवस भांडी घासायला सुरुवात केली की नणंद बाहेर आली. वहिनी मी आहे ना नणंद, ती सदैव असते दनन. पण सखूला नऊ दिवसाची नवीन नवरी नाही का. नवतीचे नऊ दिवस झाले आणि पंधरा वीस दिवसाचा काळ गेला आणि एक दिवस सखू उशिरा उठल्याबरोबर सासू गेली आणि म्हणते, अगं तुला काय आई वडिलांनी शिकवलं की नाही, रीत भीत काय माहिती आहे की नाही? अगं प्रपंच करायला आलीस आणि सकाळचे साडेआठ वाजले, अजून उठायला तुला समजत नाहीये. तेव्हा खरा प्रपंच काय तो तिला समजला. आणि म्हणून सांगतोय, सुखासाठी सखूबाईनं लगीन थाटलं,
सुखासाठी सखूबाईनं लगीन थाटलं, सुखासाठी सखूबाईनं लगीन थाटलं.
वर्षभरात दादल्याच तिचं फाटलं, वर्षभरात
वर्षभरात दादल्याचं तिचं फाटलं, वर्षभरात दादल्याचं तिचं फाटलं.
हो पंधरा वीस दिवसाचा काळ गेला आणि मग ठिणग्या उडायला लागल्या. सासू बरोबर भांडण, ननंदे बरोबर भांडण, नवरा उठ बसता उठ बसता त्रास द्यायला लागला. आणि मग सखूबाईला कळलं की आपण काहीतरी चुकीचा निर्णय घेतलाय. जीवनामध्ये खरं सुख कशात आहे? भगवंताच्या नामस्मरणामध्ये, परमेश्वराच्या चिंतनामध्ये आपल्याला खरंच सुख आहे. हे तिच्या ज्यावेळी लक्षात आलं त्यावेळी ती परमेश्वराचा धावा करायला लागली. तोपर्यंत पाच सहा मुलं होऊन गेली. ए, आणि काय झालंय बघा, वर्षभरात दादल्यात तिचं फाटलं.
वर्षभरात नांदण्याचं किस्सं फाटलं, वर्षभरात नांदण्याचं किस्सं फाटलं.
फ्री स्टाईल हाणामारी रोज चालते. झाला त्या दिवसापासून हाणामारी सुरू झाली. प्रत्येक बारीक बारीक गोष्टीवरनं नवरा त्रास द्यायला लागला, सासू त्रास द्यायला लागली. शेवटी तिने काय केलं, सात आठ मुलं झाली, तोंडातले दात पडायला आले, गालपट बसली आणि मग परमेश्वराचं चिंतन आठवलं आणि त्या ठिकाणी भगवंताची गीता वाचायला सुरुवात केली. अशी ही व्यथा संसाराची आहे. आणि म्हणून सांगतोय, फ्री स्टाईल हाणामारी रोज चालते, फ्री स्टाईल हाणामारी रोज चालते, सकू सुख शोधिते. ए हा झुम्मा खेळते, पिंगा घालते, संसाराच्या रिंगणात सकू नाचते. सुख शोधिते सकू सुख शोधिते, सुख शोधिते सकू सुख शोधिते.
रखुमाय रुसली कोपऱ्यात. हॅलो, रखुमाय रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. आपण जर मंदिरात गेलो, शंकर पार्वती विष्णू लक्ष्मी ही जोड्याने उभी असतात. पण पंढरपुरात गेल्याच्या नंतर पांडुरंग एका मंदिरात आणि रखमाबाई एका मंदिरात, असं का? म्हणून सर्व संतांना भक्तांना प्रश्न पडला, म्हणून ते सर्व संत पांडुरंगाकडे गेले आणि पांडुरंगासहित रखमाबाईकडे गेले. रखमाबाईला म्हणतात, बाई तू इकडं ते तिकडं, असं का?
जुनी जाणती वडीलधारी माणसं सांगतात की ती की नाही पांडुरंगाच्या सामाजिक कार्यावरती रुसून बसली आहे असे सांगतात. म्हणून ते गेले. रखमाबाई ते आता यांची चांगलीच हजामत करायची, फजिती करायची. आता काय म्हणते बघा रखुमाई, सावळ्या हरी ऐकूया तरी, सावळ्या हरी ऐकूया तरी, काय झाले रुसायला, रखुमाय रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ पुसायला. रखुमाय रुसली कोपऱ्यात बसली, चला जाऊ रखुमाय रुसली चला जाऊ.
सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला. सावळ्या हरी ऐकूया तरी काय झालं रुसायला.
रखुमाय म्हणते फुगवून गाल,
रखुमाई म्हणते फुगवून गाल, रखुमाई म्हणते फुगवून गाल.
रखुमाबाईने गाल फुगवले. मायकच काहीतरी रखुमाय म्हणते फुगवून गाल,
रखुमाई म्हणते फुगवून गाल, रखुमाई म्हणते फुगवून गाल.
हो रखमाबाईने गाल फुगवले, नाक फुगवलं, रुसल्याचा आव आणला. आणि काय म्हणते बघा, भक्तांच्या चालीवर तुमचा हाताल,
भक्तांच्या चालीवर तुमचा चाल, भक्तांच्या चालीवर तुमचा चाल.
या भक्ता घरी काय ठेवलंय हो, हा या भक्ता घरी काय ठेवलंय हो. जेव्हा बघायचं तेव्हा तुम्ही बघायचं तुम्ही भक्ताच्या पाठीमाग काय ठेवलंय हो या भक्ताच्या पाठीमाग. तुम्हाला माहिती आहे आपलं पण एक घर आहे आणि तेथे आपली एकुलती एक आहे, तिची तरी आठवण. या भक्ता घरी काय ठेवलंय हो, उठ उठ पुसायला.
कोणती तुमची जनी का फणी?
कोणती तुमची जनी का फणी, कोणती तुमची जनी का फणी.
हो, संत जनाबाई, संत जनाबाई, तिचे तुम्ही केस काय विचारले, तिला तेल काय घातलं, तिच्या जट्टा सोडवल्या, तिच्या उवा काढल्या, तिचा आंबाडा घातला, तिचा कोंबा काढला, वेणी घातली आणि काय काय केलं. एवढं तरी केलं असतं तरी बरं होतं. आपल्या लग्नाला आज एवढी वर्ष झाली, कधी केसाला कधी हात पण लावला नाही. ईश्वर दळण कांडण करून गेला. हा, एवढं केलं तरी बस होत. दळण केलं, कांडण केलं. मी जर सांगितलं असतं एवढं दळण करा तर हात लावला असता काय तुम्ही? नाही ना. दळण केलं, त्यासाठी कांडण केलं, तिची लुगडी धुतली, गोट्या धुतल्या, तिच्या भांडी धुतली, एवढं केलं असतं तरी बरं होतं. पण तुम्ही मोठे पांडुरंग ना पंढरपूरचे, कसं करणार? हा, दळण कांडण करून गेला, तिची लुगडी धुवायला.